नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर हे तर भाज्या मी नेहमीच तुम्हाला बनवून दाखवलेल्या आहेत, वरण भात भाजी भाकरी वगैरे. पण आज विशेष आहे, कारण मी लवकर घाईमध्ये आपल्याला जर स्वयंपाक करायचा असेल तर तो कसा करायचा तर हे मी दाखवणार आहे. तर इकडे मी कुकर लावून घेते. आधी कुकर लावण्यासाठी मी डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ते कुकरला लावून आपण तीन शिट्या काढून घ्यायच्या आहेत. आणि इकडे आपण गॅसवरती कुकर ठेवूया. आता इकडे गॅसवर कुकर ठेवला की आपण दुसऱ्या गॅसवरती भाजीची तयारी करायला घ्यायची. तर भाजी आपल्याला आधी साफ करून ठेवलेली असावी सगळी भाज्या, गवार वगैरे असं असेल तर खुडून ठेवणं, भेंडी असेल तर चिरून ठेवणं वगैरे असं सगळं. आणि नंतर मग आपण भाजी इकडे कुकरच्या शिट्या होईपर्यंत इकडे भाजी फोडणीला टाकायची. मग ती कुठली का भाजी असेना. आता बटाटे जर तुम्हाला बटाट्याची भाजी करायची असेल तर ती डाळ भाताबरोबर आपण कुकरला पण लावू शकतो. पण भेंडीची भाजी, गवारीची भाजी किंवा पालेभाज्या इतर अशा कोणत्या असतील तर त्या आपण आधी साफ करून ठेवल्या की आपल्याला करायलासुद्धा वेळ लागत नाही. तर मी आज गवारीची भाजी करणार आहे. तर गवार आधीच मी सगळी खुडून ठेवलेली होती, म्हणून लगेच इकडे कुकरच्या शिट्या होईपर्यंत इकडे फोडणी टाकायला वेळ लागणार नाही. कांदा, मी लसूण, टोमॅटो वगैरे सगळं टाकून झालेलं आहे, मीठ टाकलेलं आहे चवीप्रमाणे. आता मसाले टाकून घेते. हळद, धना पावडर, गरम मसाला, कश्मीरी मिरची पावडर, घाटी मसाला दीड चमचे घालते भाजीला. थोडीशी कोथिंबीर टाकून घेते फोडणीलाच आणि स्वच्छ धुवून घेतलेली गवार लगेच त्याच्यामध्ये टाकून घेते. हे सगळं मिक्स करून घेऊया आपण, सगळं एकजीव करून घ्यायचं. आणि स्टीलची कढई असल्यामुळे वाफेवरती शिजवायची जर म्हटली तर ही करपेल, म्हणून मी थोडंसं पाणी टाकते. पाण्यामुळे चांगली वाफ येईल आणि भाजी आपली शिजेल. आता इकडे भाजी शिजायला ठेवलेली आहे, झाकण ठेवून भाजी शिजायला ठेवली आहे. तोपर्यंत मी इकडे दुसऱ्या भाजीची तयारी करते. कारली मला स्लाईस करायची आहेत, फ्राय करून घ्यायची आहेत कारली. तर स्लाईस करून घेतले, त्याच्या बिया वगैरे काढून स्वच्छ धुवून घेतली कारली. नंतर त्याच्यामध्ये चवीप्रमाणे आपण मीठ घालायचं आणि जे काय तुमच्या मसाल्याच्या डब्यामध्ये मसाले असतील ते तुम्ही सगळे टाकू शकता याच्यामध्ये, कारण त्याने चव चांगलीच लागणार आहे. तर मी हळद, धना पावडर, गरम मसाला, कश्मीरी मिरची पावडर, घाटी मसाला तिखटासाठी हे सगळं टाकलं आणि वरून थोडंसं लिंब लिंबू पिळून घेतलेलं आहे. लिंबाने क कारल्याचा थोडासा कडवटपणा कमी होतो, तर लिंबाचा रस टाकलेला आहे. हे सगळं मिक्स करून घेते आणि हे आपण बाकीचं सगळं होईपर्यंत मुरत ठेवूया. आता आपली इकडे भाजी पण झालेली आहे, gavarichi bhaji शिजलेली आहे आपली. मग आता डाळ डाळीला फोडणी द्यायची आहे हे झाल्याच्यानंतर.
भात आपला शिजलेला आहे, डाळ पण शिजलेली आहे. आपण डाळीला फोडणी देऊया. म्हणजे डाळ भात भाजी झालेली आहे. आता हे वरणाला फोडणी देण्यासाठी हे लसूण ठेचून घेते आणि लसणामध्येच मी जिरं पण टाकणार आणि कोथिंबीर पण असं जाडसर ठेचून घेणार आहे. त्याने खूप छान चव लागते जिरं असं ठेचून घेतल्याच्या नंतर. अशा पद्धतीने ठेचून घेतलेलं. आता पातेलं ठेवलेलं आहे गॅसवरती. एक पळी तेल घालायचं, मोहरी टाकायची, हिंग, कढीपत्ता, जिरं तर आपण ठेचून घेतलेलं आहे लसणासोबत, ते टाकायचं. आता हळद पण आपण डाळ शिजवताना घातलेली म्हणून हळद तेलामध्ये टाकायची गरज नाही आणि शिजवलेली डाळ टाकायची. झालं आपलं वरण पण तयार आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. डाळीला उकळी आली की आपली डाळ वरण पण तयार झालेलं आहे. varan bhat gavarichi bhaji तयार झालेली आहे. आता इकडे आपण भाकरी करायला घेऊया. तवा ठेवलेला आहे गॅसवरती. पीठ मळून घ्यायचं आणि भाकरी थापून घ्यायच्या. जास्त भाकरी करायच्या नाही, दोन तीनच भाकरी करायच्या आहेत, पटकन होऊन जातील. आणि या भाकरीचा पण व्हिडिओ व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायचा असेल ना तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, तर पूर्ण व्हिडिओ बघा. भाकरी माझ्या कशा मस्त फुगतायत. आता ही पण भाकरी आपण पलटी करूया. ही पण टम्म फुगलेली आहे मस्त भाकरी, पाहू शकता तुम्ही. झाले शेवटची भाकरी आहे ही. झालेत भाकरी आपल्या. आता त्याच तव्यामध्ये आपल्याला कारलं फ्राय करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी एक पळी तेल घालते आणि हे आपण जे कारलं आपले मसाले वगैरे लावून ठेवलेलं ते कारलं त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, हलवून घ्यायचं. सगळ्या बाजूने व्यवस्थित भाजा भाजून घ्यायचं ते. आणि भाजून झाल्याच्यानंतर परत थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि लसणाच्या चार पाच पाकळ्या ठेचून घ्यायच्या आणि ती फोडणी द्यायची. आपण आधी जर लसूण टाकला असताना तर कारल्यासोबत ते लसूण करपून गेला असता पटकन. आता लसणाचा वास एवढा सुंदर भाजीमध्ये वाटेल ना कारल्यासोबत खायला. तर आपलं क कारलं पण तयार झालेलं आहे. या तर मंडळी जेवायला.
ज gavarichi bhaji, कारलं फ्राय केलेलं, वरण भात भाकरी. हां, व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.